अहिल्यानगरमध्ये दिंडी रथाला भीषण अपघात, पाच वारकरी जखमी, एक गंभीर. अहिल्यानगरमधील वारकऱ्यांच्या भीषण अपघाताची बातमी आली आहे. राहुरी तालुक्यातील टाकळी मिया येथून पंढरपूरकडे जाणाऱ्या श्री दत्तसेवा पायी दिंडीच्या रथाला तीन जुलै रोजी पहाटेच्या सुमारास पंढरपूर जवळील भोसे गावानजीक एका पिकअप गाडीने जोरदार धडक दिली. या घटनेत पाच वारकरी जखमी झाले असून एकाची प्रकृती चिंताजनक आहे. राहुरी तालुक्यातील टाकळी मिया येथील श्री दत्त सेवा पायी दिंडी सोहळा पंढरपूरकडे जात असताना बुधवारी रात्री पंढरपूर जवळील भोसे गावात दिंडीचा मुक्काम होता. दिनांक तीन जुलै रोजी पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास दिंडी पंढरपूरकडे निघाली, तेव्हा करकंब ते पंढरपूर जाणाऱ्या रोडवर भरधाव वेगात आलेल्या एका पिकअप गाडीने दिंडीतील रथाला जोराची धडक दिली. यावेळी रथ उलटून दिलीप आडगळे, सुभाष चौधरी, सुरेश पाचारणे, भाऊसाहेब शेजूळ, देवराम निकम सर्व राहणार टाकळीमिया, तालुका राहुरी ते पाच वारकरी जखमी झालेत. त्यांना पुढील उपचारासाठी अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यापैकी सुभाष चौधरी यांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगितले जात आहे.